जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा swkul समाजाचे अध्यक्ष अनिल शंकरराव भंडारे राहणार काडगाव यांचा व त्यांच्या पत्नीस आजच याच तारखेला वाढदिवस आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समाजातील बहुसंख्य मंडळी तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, तलाठी व इतर नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल रावांचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपाच्या गावात स्वतःची शेती सांभाळून समाजासाठी त्यांची कामं करण्यासाठी खूप वेळ देतात. त्यांचे सामाजिक कार्य गावात व समाजात खूप चांगलं आहे. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्य मंडळी उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे भंडारे जोडीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.